तर आज आपण पाहूया खमंग आणि अतिशय पौष्टिक अशी जवसाची चटणी कशी बनवायची ते. जवसाला आयुर्वेदिक दृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे. शरीरासाठी हे अत्यंत लाभदायक आहे. ज्यांना डायबिटीज किंवा कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर हे एक औषधीचे काम करते. तर अशा व्यक्तींनी जेवणात जवसाचा वापर आवर्जून करावा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी javas घेतलेला आहे, हे स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहे आणि आता आपण याला भाजणार आहोत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. याला छान असं कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. चांगलं हे तडतडेपर्यंत आणि छान याचा भाजलेला वास येऊपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर याला थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथे मी मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही चटणी खलबत्त्यात किंवा पाट्यावर पण वाटू शकतात, खूप छान लागते. तर तयार झालेली आहे आपली जवसाची चटणी. तर ही चटणी अतिशय सोपी आहे, कमी वेळामध्ये होते. तर ही चटणी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. लहान मुलेसुद्धा या चटणीला आवडीने खातात. सर्वांसाठी ही चटणी अतिशय पौष्टिक आणि लाभदायक आहे. तर तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.